आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पार्थच्या खोलीमध्ये पिहू तिचं काम करण्यासाठी आलेली असते आणि त्यावेळेला मग पार्थ उगाचच काहीतरी विचार करत चकरा मारत असतो आणि ते बघून मग पिहू पार्थला विचारते, दादा काय झालंय, तू असं का चकरा मारतोयस? त्यावेळेला पार्थ सांगतोय की मी काहीतरी विचार करतोय. मग पिहू म्हणते की तू कसला विचार करतोयस? त्यावर पार्थ म्हणतो काही नाही, मी असंच काहीतरी विचार करतोय. बरं ठीक आहे, मी आले म्हणून पिहू तिथून काहीतरी कामासाठी बाहेर निघून जाते. तर पार्थ मात्र विचारच करत असतो आणि म्हणतो, जर सिनेमन कॉफी मिळाली असती ना, मला काहीतरी आयडिया सुचली असती. इतक्यातच काव्या त्याच्यासाठी सिनेमन कॉफी घेऊन येते आणि काव्या सिनेमन कॉफी घेऊन आल्यानंतर पार्थ खूप खुश होतो. तर काव्या त्याला सिनेमन कॉफी देत असताना पिहूचे जे ब्रश आणि कलर्स पडलेले असतात त्याच्यावरून काव्याचा पाय सटकतो आणि काव्या पडणार इतक्यातच खूप रोमॅन्टिक सीनमध्ये पार्थ तिला पकडतो. पार्थने काव्याला पकडल्यानंतर पार्थ तिच्याकडे खूप प्रेमाने बघत असतो आणि पार्थ खूप खुश पण असतो. तर काव्या मात्र खूप एकटकपणे पार्थकडे बघत असते. त्याच वेळेला तिथं पिहू येते आणि हसायला लागते. पिहू तिथं आल्यानंतर मग दोघे पण भानावर येतात आणि मग पार्थ काव्याला सोडतो. त्यावेळेला मग पार्थ काव्यालाच म्हणतो, अहो कसं चालताय तुम्ही, जरा नीट बघून चालायचं ना, मी जर इथं नसतो तर पडला असतात तुम्ही. त्यावेळेला काव्या म्हणते, मग कशाला पकडायचं, पडले असते ना मी, कशाला पकडलं तुम्ही मला? त्यावेळेला पार्थ म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही सिनेमन कॉफी आणलीत ना म्हणून, पण बरं झालं तुम्ही पडलात. त्यावेळेला काव्या चिडते आणि म्हणते, हे पिहूचे ब्रश आणि पेन्सिल्स पडलेत ना, ह्याच्यावरून पाय घसरून पडले मी. त्यावेळेला पार्थ मग उगाचच लटकच पिहूवर ओरडत म्हणतो, असं कसं गं पिहू, तुझं सामान इकडे तिकडे टाकून जातेस? तेव्हा पिहू म्हणते हसत, अरे पण जे झालं ते चांगलंच झालं ना, दादाला जे पाहिजे होतं तेच झालं ना. त्यावेळेला मग पार्थ हसत म्हणतो, काही काय बोलतेस पिहू तू? तेव्हा काव्या मग, एक नंबरची आगाऊ झालेस पिहू तू. त्यावेळेला मग पार्थ म्हणतो, ठीक आहे, ते सांडलेले ब्रश आणि पडलेले कलर्स मी उचलतो. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणते, नको, तुम्ही ह्या पेन्सिल्स आणि ब्रशवरून जर घसरून पडलात ना तर तुम्हाला पकडणं मला काही शक्य नाही. त्यावेळेला पार्थ मग गमतीत म्हणतो, एक वेळ ट्राय करून बघा ना. त्यावेळेला गप बसा म्हणून काव्या पार्थला ओरडते आणि म्हणते, तुम्ही आणि तुमची आगाऊ बहीण आता मला अजिबात डिस्टर्ब करू नका, हे सगळं मी आवरते. आणि काव्या मग ते पडलेले सगळे ब्रश उचलत असते. त्यावेळेला पार्थ तिच्याकडे खूप प्रेमाने बघत असतो आणि म्हणत असतो, काय मस्त रोमॅन्टिक पोजमध्ये होतो आम्ही, आता मला काहीतरी दागिन्यांसाठी एखादी कमाल आयडिया सापडू दे. आणि मग ते पिहूनं लिहिलेलं अक्षर असतं ते पान पार्थ हातात घेतो, तर त्यावर पिहूनं लिहिलेलं असतं काव्या पार्थ आणि बरोबर सिनेमन कॉपी पावरती पडलेली असते आणि तिथं फक्त काव्यार्थ राहिलेलं असतं. ते वाचल्यानंतर पार्थ खूप खुश होतो आणि म्हणतो, सापडली आमच्या नात्याची झलक सापडली, नावातून नात्याकडे.